आला नशिबाने साथ नाही दिली. माझ्याकडे आलेल्या पहिले दोन दात पाडलं आणि पाऊस उठता होता चार दाताचा झाला. तोंडावर गोड बोलतात ना मागून.
शील कारावची येवन जोडी बघू शकता तुम्ही. आपला नंदीचं नाव कांगारोने, हा रेल्वे इंजिन. काय म्हणता, ही गाडी पहिल्यांदाच पलते का पळाली आधी? 10 गुलाल याच गाडीचे. शुभेच्छा असतील तुम्हाला दादा शर्यतीसाठी आणि गुलाल झाल्यावर आपण नक्की मुलाखत घेऊया. हा का? अच्छा अच्छा अच्छा, गुलाल झाला, आनंद आहे. चंद्र धुले. आणि वासराचं नाव काय दादा? हा, बापरे, बघू शकता मित्रांनो, आरोपी. तर नमस्कार मित्रांनो, मी Raj Borade तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आणि आज रविवार आपण आलो आहोत बोरीचीवाडी कळंब येथे आणि मनापासून सर्वांचं धन्यवाद मानतोय की आपल्या यूट्यूब चॅनलवरती 6000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. असाच सपोर्ट असू द्या मित्रांनो आणि तुमच्या सपोर्टमुळे मी कुठेतरी पुढे पुढे जात चाललो आहे आणि या 6चे 10,000 कसे होतील ते आता तुमच्या हातात आहे. जर या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि पुढे बघूया मैदान कसं आहे ते. बघू शकता आमचे रविदादा जमदरे आणि तेजस शिंदे.
तोंडावर गोड बोलतात ना मागून.
शील कारावची येवन जोडी बघू शकता तुम्ही, मैदानामध्ये दाखल झाले. आता वाटत लावतील, आता कोण जरी बिड्डाच मोडतील आज.
करेक्ट नियोजन आहे.
काय खरा नाही. अरे वा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल दादा ह्यो?
आरड्याच आहे.
आरड्याचा. तुमचं नाव सांगा.
पारस शेलके.
आणि बैलाचं नाव?
मिलिटरी.
मिलिटरी. काय दादा, बैलाबद्दल काय बोलाल?
बैल आपला दोन्ही गांधी पब्लिकनी बोलतो.
अच्छा, काय नियोजन आहे? काय आजचं नियोजन कसं आहे?
कुठला बैल आहे रे आज? शंभू म्हणून.
शंभू साकुर्लीचा.
साकुर्ली.
साकुर्लीचा शंभू बरोबर आहे का? शंभू आणि आपलणार आहे मिलिटरी. चांगलं आहे दादा, शुभेच्छा असेल तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
बघू शकता मित्रांनो, मिलिटरी. दादा कुठली बैला?
निकोप मोहिली.
याचं नाव काय?
याचा गरुडा.
आणि हा?
रणवीर.
दोघं पालणार आहेत का एकत्र?
हो.
घरचीच गाडी आहे का?
घरची नाही, तो पंचीपाडचा.
तो पंशीपाडचा आहे ना, हा निकोपचा आहे का?
निकोप मोहिली.
अच्छा, मग काय कसं काय आजचा गुलाल घेण्याचा प्रयत्न आहे तुमचा?
हो, आज घेऊच ना, आमची गाडी चांगली पलते.
अच्छा, या आधी पण पळाले का?
नाही, यादी नाही, पहिल्यांदाच पळणार.
पहिल्यांदाच पलते का ही गाडी? काय सांगाल बैलाबद्दल आपल्या, कसं आहे?
या बैलाने कमीत कमी 30-40 शर्ती केल्यात.
अरे बापरे.
तर 7-8 शर्ती पडल्यात, बाकी सगळ्या चांगल्या.
आणि या सीझनला किती आल्या दादा?
7-8 झाल्या आता, 1-2 शर्ती पडल्या फक्त.
अच्छा, आणि मागच्या सीझनला 30-40 झाल्या बोलतात, म्हणजे सतत गुलालातच आहे.
त्या गुलाला.
चांगलं आहे, शुभेच्छा असेल दादा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you.
Thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपला.
कुमार मंगेश बामराज डायरे, आंतरट.
आणि आपला नंदीचं नाव?
कांगारू.
कांगारू. आणि हा?
RS railway engine.
Railway engine. काय म्हणता, ही गाडी पहिल्यांदाच पलते का पळाली आधी?
नाही, 10 गुलाल झाले सर.
10 गुलाल याच गाडीचे?
या गाडीची.
बापरे, म्हणजे सतत गुलाल ते दादा, गाडी पडलीच नाही.
पडलीच नाही.
मग आजचं नियोजन पण हाच आहे सेम?
सेमच आहे.
मग काय बिनजोडला नाव द्यायचे का?
बघू आता कसं जमली गाडी जमली गाडी करू, म्हणजे नावच ठेवायची पर्याय.
बघून. अच्छा, धन्यवाद दादा आणि गुलालासाठी तुम्हाला शुभेच्छा असेल शर्यतीसाठी. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, दादा गुलाल घेतला, नाव सांगा आपल्या बैलांचा.
ए सांग बाबा.
हे नाव काय आहे? नाव सांगायचा. आणि हा?
अवतार आहे, अवतार.
अवतार. काय सांगता, गुलाल झाला आज, कसा आहे आनंद?
निलेश भाऊ. झाली झाली.
मैदानातली पहिलीच शर्यत होती मला तर वाटतंय आणि पहिल्या शर्यतीचा गुलाल तुम्ही घेतला दादा, काय सांगाल, आनंद काय आजचा?
काय नाही, नवीनच वासरू आहे, आज पहिल्यांदाच मैदानात आणलेला, त्याच्यामुळं थोडी दाखवत होती.
आणि कसं काय नियोजन झाला, कधी?
बैल काय आपला घरचा जे गणपती दिसले.
हा का? अच्छा.
किस्मतवाल्यांचा आहे.
अच्छा, गुलाल झाला, आनंद आहे. पोरं भरपूर आहेत तुमची, बघू शकता इकडे मित्रांनो. पहिल्यांदाच पलते का ही जोडी?
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली आणि गुलाल घेतला, चांगली गोष्ट आहे दादा. शुभेच्छा असतील तुम्हाला, असेच गुलाल घेत राहा.
चॅनलचं नाव काय?
हे देखो.
चॅनलचं नाव काय?
Raj Borade. दादा नमस्कार, नाव सांगा आपला.
प्रसाद बनवटे.
प्रसाद बनवटे. गाव काय म्हणता, नंदीचं नाव काय आपल्या?
रैना.
शर्यत जमले का दादा? जमले का?
बांधला.
बॅनरवर जमले का? अच्छा, मग आता खाली चालवलं तुम्ही. शुभेच्छा असतील तुम्हाला दादा शर्यतीसाठी आणि गुलाल झाल्यावर आपण नक्की मुलाखत घेऊया. धन्यवाद. बघू शकता शिलकरांचा रैना 2029. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठली बैला दादा ही?
फणशीपाडा अंबरनाथ.
फणशीपाडा अंबरनाथ. गुलाल झाला दादा, काय सांगाल?
आता जस्ट झाला गुलाल. आपली ही गाडी पहिल्यापासून चांगलीच पळते, A1 जोडीच आहे ती.
नाही, यावर्षी किती गुलाल झाले या जोडीचं?
या वर्षी या जोडीचा पहिलाच गुलाल आहे.
पहिलाच आहे का? याचं नाव काय सांगताल दादा?
शिवबा.
शिवबा.
एक्सप्रेस शिवबा.
आणि हा?
गाडस.
धाडस. हा या वर्षीचा पहिलाच गुलाल आहे का?
हा, म्हणजे या जोडीचा पहिलाच गुलाल आहे, तसं 6-7 गुलाल झाले.
अच्छा. अच्छा, तुम्हाला शुभेच्छा असेल पुढील मैदानासाठी दादा. Thank you very much.
थांब, लागला नाही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, समोरच वासरू बघताय, सुंदर असा वासरू आहे आणि त्याचा छोटा मालक बघू शकता तुम्ही.
दादा, नाव काय तुझा?
पुष्कर.
पुष्कर
हरिचंद्र धुले.
हरिचंद्र धुले. आणि वासराचं नाव काय दादा?
आरोपी.
हा?
आरोपी.
बापरे, बघू शकता मित्रांनो, आरोपी. काय नाव ठेवलंय बघू शकता तुम्ही. मैदानामध्ये आणलं आणि नाव सुद्धा युनिक आहे, आरोपी. म्हणजे हा पुढे भविष्यामध्ये काहीतरी करेल. कुठली खरेदी आहे दादा? कुठून घेतला बैल?
मार्केवाडी.
मार्केवाडी. कितीची खरेदी आहे?
25.
25,000. बघू शकता मित्रांनो, 25,000 रुपयाचा आदत वासरू आहे. खूपच छोटा आहे. Thank you दादा, धन्यवाद. पुढील वाटचालीसाठी वासराला शुभेच्छा असतील. असाच गुलाल घेऊ बस. बघू शकता मित्रांनो कसं आहे आरोपी, सावला येदिवलीकरांचा आरोपी. नमस्कार मामा.
हा, बोला.
आपला बैल मैदानात दिसत नाही मामा, काय सांगाल?
नाही, बैला का आला नशिबाने साथ नाही दिली. माझ्याकडे आलेला पहिले दोन दात पाडलं आणि पाऊस उगता होता चार दाताचा झाला, त्याच्यामुळे मला हुसकाला चॅनल भेटत नाही.
मग मैदानात दिसला पाहिजे.
मैदानात दिसला, आम्ही प्रयत्न केलं, काय जमला नाही.
हा.
एक गुलाल झाला कसा बिसा
या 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 सीझनला.
या सीझनचा.
आणि मागच्या वर्षी किती गोळा झाले दादा?
मागच्या वर्षी ते 57 गुलाल आहेत त्याचे.
57.
हा.
अच्छा. आणि हे पाऊस असा करतो अड्ड्यामध्ये मामा, काय बोलशील?
काय बोलणार, काय सगळी वाट लावून टाकली आमच्या, तर काय त्याच्या पुढे काय बोलू शकत नाही.
म्हणजे जेव्हा जेव्हा शर्तीनं आलो का पाऊस पडतो.
हा हा, ते समजा बैलवाल्यांचा काय आहे ना, ते टेम्पोवाल्यांचाच गुन्हा होतो मोठा.
<laughs> टेम्पोवाल्यांचा गुन्हा कसा काय?
तुम्ही ते तुम्ही समजू शकता.
<laughs>
दुसऱ्या
हा?
पाऊस पडला म्हणजे भाडा कट.
ते दुसऱ्या टेम्पोवाल्यांना विचारा, मग तुम्हाला समजेल.
नाही, बैलगाडा मालकांचं नुकसान होतं, याबद्दल काय मत आहे तुमचं मामा?
नाही, नुकसान तर होतो, त्याच्यावरती आपल्या कमिटीकडे नियोजन काहीतरी मांडायला पाहिजे.
हा. आता कमिटी एवढ्या टेम्पोंचा भाडा कसा देणार मामा?
नाही नाही, भाड्याचा विषय नाही, जागा बिगा करण्याबद्दल.
मग नाही नाही, पावसापुढं निसर्गापुढे कोणचं चालेल मामा, काहीच सांगू शकत नाही.
ते तर खरंच आहे तुमचा पण.
नाही तुमचं चालणार नाही, माझं चालणार, काय करायचा?
नाही ना, बरं, तरी आम्ही समजून घेतो. किती दिवस आहे ना आम्ही फुकटच सोडतो, कवचित पैसे घेतो आम्ही.
अरे बापरे, अरे देवा, ते आता तुमचं काही संबंध असतील ते काय बोलू शकत नाही.
हा हा, हे बघा, ज्याची ज्याची गाडी झाली तो बघा खुशीमध्ये आम्हाला वडापाव घेऊन आलेला आहे.
धन्यवाद मामा. हा, कसा आहे दणका.
हा, चला घ्या.
धन्यवाद.
पाण्या वाटल्या कुठं?
नाटक काय यावंच लागतं पाडगावला.
हा ना, पाऊस पडतोय मग. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं पहिला.
नमस्कार नमस्कार. माझं नाव विजय बलराम धुले. मी सावल्याचा आहे.
आणि नंदीचं नाव?
मेहरबान याचं नाव, बैलाचं नाव मेहरबान.
मेहरबान. आणि कोणत्या नावाने गाडी बोलते आता?
हे आमचे आता सोमताई माता प्रसन्न कुमारी लावण्या रवींद्र धुले आणि सुमित गणपत धुले यांच्या नावाने गाडी बोलतो.
अच्छा, मग आता गाडी जमलेली का दादा?
हा, गाडी जमलेली आमची, पण पावसामुळे जरा कॅन्सल करण्यात आली.
हा. काय दादा, प्रत्येक अड्ड्यामध्ये आपण जातो, सर्व बैलगाडा मालक जातात, पण निसर्गाची कुठे साथ मिळत नाही दादा.
पाऊस झाला भरपूर जरा. थोडी आता हा, निसर्गाच्या साथीमुळे, कारण का पावसाचं प्रमाण आता भरपूर वाढलंय पण आणि प्रमाणे नुकसान होतं.
आणि याला पायरा कुठला होता दादा?
पहिला आपला होता ममदापूरचा, हा गटपास होता.
हा का?
हा गटपास.
हा, ममदापूरचा आहे.
शिवा आणि देवा, हा ती ती गाडी पळवली ना, त्यांचा पायरा होता आमचा.
हा होता का?
भाऊजींचाच बैल आहे तो.
हा, त्याला हा पायरा होता का?
हा.
सफेद.
सफेद.
आणि काय सांगा दादा, ही जोडी आधी पळाली का कधी?
हा, पळाले ना, आता मागच्याच मैदानाला अंजपच्या मैदानामध्ये गुलालामध्ये गाडी आहे आपली. त्यामुळे परत आम्ही या गाडीचं कंटिन्यू मला वाटतं ती गाडी 40 गुलालामध्ये आणि ही मागच्या वर्षी आणि 30 गुलाल कंटिन्यू होतं आणि चालू सीझनला मागच्याच मैदानाला गुलाल घेतला, पहिला गुलाल या सीझन मधला.
अच्छा, किती या गाडीचे किती गुलाल झाले? या सीझनचा पहिला गुलाल मागच्या मैदानात झालेला आहे.
आणि मग घाटामध्ये पण 2-3 गुलाल होते वरती.
घाटावरती कुठल्या मैदानात दादा?
बारामतीला बैल होता आपला.
बारामतीला त्याच भागात मैदान होतं जिथं.
तुषार मदने आपला मित्र आहे.
अच्छा.
त्याच्याकडे वासरू पाठवलेला आपण, त्याकडे होता, तोच नियोजन करायचं.
आता खाली गेले होते का तुम्ही गाडी झोपून?
हा, गाडी घेऊन गेले खाली.
हा.
आमची गाडी जमली होती, पण तेवढाच पाऊस आला आणि पावसामुळे काय सगळी बेकार झाली.
अरे, सर्वांचंच नुकसान झालंय दादा.
हा, सर्वांचं नुकसान झालं.
आणि पुढचं नियोजन कसं असेल दादा, काय बोला?
पुढचं नियोजन पण चांगलं झालं बरोबर, हीच गाडी पालव चाललं विचार आमचं परत.
याच्यासोबतच पालवायचा विचार आहे का? आता पुढे कुठल्या मैदानात दिसेल आपल्याला ती?
आमच्याकडे जवळ आम्हाला तिथं जागेच म्हणजे ही गाडी अंजपची फाटी जवळ पडते, बार्डी फाटी जवळ पडते.
अंजप. हा हा नाही हा हा आता सध्या तर अंजप फाटीच आहे, म्हणजे त्या मैदानात दिसेल.
बार्डी फाटीचं सध्या चालू नाही ना. अंजप फाटी चालू, अंजप फाटी.
तो मैदानाची काय तारीख वगैरे काय डिक्लेअर झाली का?
हा, तारीख अजून पंच कमिटी डिक्लेअर करेल तेव्हाच आपण सांगू शकतो आपण.
अच्छा, म्हणजे जेव्हा आता तिथे मैदान असेल तेव्हा तुम्ही दिसणार तिथे.
तेव्हा 100% आपली मेहरबान आणि शिवा
चालेल. मेहरबान आणि शिवा.
ही गाडी
ठीक आहे दादा, धन्यवाद. पुढील मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला आपला नाव सांगा.
गणेश सराई.
गणेश सरे. आणि कुठला तुम्ही?
काराव.
काराव. कारावचं नंदी आहे का? नाव सगळ्याचा?
बजरंग.
बजरंग. आणि याला पायरा कुठला होता दादा?
पैरा आपला मिरसुलवाडीचा होता, गावठी.
हा हा, गावठी होता. मग तो गेला का?
ना आहे ना, पाण्यामुळे काय करू शकत नाही ना, पावसाच्या मुळे.
मग शरद जमली होती का दादा तुमची?
जमलेली शर्यत.
अच्छा. ना हा याचे ह्या सीझनला किती गुलाल झालेत दादा?
याचा आता सध्या तरी याच सीझनला काढला याला.
अच्छा, पहिल्यांदाच काढलाय.
पहिला गुलाल झालेला आहे.
पहिला झालेला आहे का?
हा, आणि एक सामना झालेला आहे.
म्हणजे श्री गणेशा तुम्ही केलेला आहे गुलालाचा, आणि आता इथून सुरुवात झालेली आहे म्हणता येईल.
हा, केलेला आहे. हा, सुरुवात झालेली.
कुठून खरेदी केलाय दादा?
हा खरेदी आपण नेरळवरून केलाय.
नेरळ.
हा.
कोणाकडून?
सागर म्हणून.
सागर. अच्छा.
हा,
कितीची खरेदी आहे दादा?
खरेदी 20,000, 20 हजाराची.
20 20 हजाराची आहे का? पहिला गुलाल घेतलेला आहे, म्हणजे अजून त्याचं भविष्य खूप मोठं आहे दादा.
स्पीड मस्त लावतोय.
अच्छा.
पहिल्यांदा पलवला त्याला, पहिल्याच शर्तीला तेव्हा समजला स्पीड चांगला लावतोय.
आहे आहे.
पण आता या अशी पावसाची
आणि हो, पाऊस पडतो आता, त्याबद्दल काय सांगाल? आपलं नुकसान होतंय भरपूर.
काय नाही, लय बेकारी. सगळे एवढे नंदी आलेली इथं, एवढ्या गाड्या जमलेल्या होत्या, काहीच करू शकत नाही.
हा,
नंदी कसे पलवणार याच्यात? माणूस चालता येत नाही, गाडी चालत नाही याच्यात, नंदी कसे पलवणार?
तेच ना, कारण काय बैलगाडा मालक एवढं भाडा करून येणार आणि निसर्गाची साथ मात्र इथं कुठे भेटत नाही दादा, काय सांगाल?
हा हा, ते भेटत नाही, भेटत नाही
तेच नुकसान होतोय आणि मग तसंच.
भाडं तर द्यावाच लागणार आहे.
हो ना, रिकाम्या हाताने आपल्याला जावं लागतंय. गुलाल पण नाही, आपण पैशासाठी नाही पण गुलालासाठी येतो. हा, पण तेच ना, निसर्गाची साथ भेटत नाही. इकडे बघू शकता मित्रांनो, भरपूर असे टेम्पो रिटर्न चाललेले आहेत 3 वाजताच. तर दादा धन्यवाद, तुमच्या नंदीला गुलालासाठी शुभेच्छा असतील, असाच गुलाल घेत राहो. धन्यवाद दादा. चला भेटूया पुढच्या मैदानात. तर मित्रांनो, आलो होतो मैदानात आणि तुम्ही तर बघितलं, मी भिजलेला आहे पूर्ण. आणि जेव्हा जेव्हा येतो तेव्हा पाऊस पडतो. काय चालली दलिंद्री लागलं काय समजत नाही. इकडे तुम्ही बघू शकता बाहेर सगळे लोकांची धावपळ झाली. थोडासा येतो पण सगळ्यांची वाट लावून जातो. काय सांगायचं ना काय राजा, आपण कसं ब्लॉग शूट करणार आहोत? त्यामुळे मित्रांनो सॉरी, आजच्या दिवसापुरतं एवढंच. जेवढं आहे तेवढं बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट करा. आपले 6000 सबस्क्राईब पूर्ण झालेत, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, गुड बाय.